लोकांच्या लक्षात नाही आली. मी पाच महापुरुषांची भारतरत्न मिळावं म्हणून नावं टाकली, परंतु माझी मागणी अशी आहे की फुले दाम्पत्यांना जो भा मरणोत्तर भारतरत्न मिळण्यासाठीचा प्रस्ताव पाठीमागील तेवीस वर्षापेक्षा जास्त कालावधीपासून पंतप्रधान कार्यालयामध्ये प्रलंबित आहे, तर तो प्रस्ताव मंजूर व्हावा यासाठी आपले विद्यमान मुख्यमंत्री यांनी लक्ष घालावं, ही माझी एक मागणी. आणि त्याच्यानंतर दुसरी मागणी, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, अण्णाभाऊ लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आणि आद्य क्रांतीवीर उमाजी नाईक यांना मरणोत्तर भारतरत्न मिळावा म्हणून मुख्यमंत्र्यांनी पंतप्रधान कार्यालयाकडे प्रस्ताव पाठवावा. अशा दोन मागण्या घेऊन मी या ठिकाणी पाठीमागील पाच दिवसापासून आमरण उपोषणाला बसलेलो होतो. या पाच दिवसामध्ये मला एवढा भयंकर अनुभव आला की आज एवढा महान महापुरुषांना भारतरत्न मागावं लागते आणि त्यासाठी उपोषणाला बसावं लागतंय. हीच खरी महाराष्ट्राच्या राजकारणाची शोकांतिका आहे. आणि ही चारही पाचही महापुरुष बहुजन समाजातील आहेत. मी आज सरकारवरती, पाठीमागल्या सरकारवरती स्पष्टपणे आरोप करतो की या महापुरुषांना भारतरत्न देण्यासाठी माझ्यासारख्या सामान्य माणसाला उपोषणाला बसायची वेळ आली आणि उपोषणाला बसल्यानंतर देखील पाच दिवसापासून निगरगट्ट प्रशासन माझ्याकडे एक वेळेस आले नाही. फक्त प्र- पोलीस प्रशासनातील व्यक्ती येत आहेत आणि मला निवे मला नोटिसा देत आहेत की बाबा उपोषण सोडा. या प्रकरणाची माननीय आंधळकरजी साहेब, माझे गुरु मार्गदर्शक, यांनी सर्वप्रथम दखल घेऊन विजय आपल्या राज्याचे राज्यमंत्री विजयजी बापू शिवतारे साहेब यांना लक्षात आणून दिलं की माझ्या कार्यकर्त्यांनी जो विषय उचललेला आहे तो किती मोठा आहे आणि ह्या ह्या समाजाच्या महापुरुषांना भारतरत्न मिळण्यासंदर्भातली किती मागणी योग्य आहे आणि त्या मागणीकडे सरकार कसं दुर्लक्ष करत आहे. मुख्यमंत्री सध्याच्या बिझी शेड्यूलमध्ये त्यांच्यापर्यंत हा विषय पोहोचला नसेल, परंतु आंधळकर साहेबांनी विजयबापू शिवतारे यांच्या माध्यमातून तो विषय तिथं पोहोचवलेला आहे आणि मला आश्वासन दिलेलं आहे की या पंधरा दिवसामध्ये ह्या विषयावरती ठोस मार्ग काढला जाईल. विजय बापूंनी मा मा- विजय बापूंच्या शब्दाखातीर आणि माझे मार्गदर्शक आंधळकर साहेब यांच्या शब्दाखातीर मी आज आमरण उपोषण सोडलेलं आहे. मला या काला या पाच दिवसाच्या कालावधीमध्ये विविध प्रकारच्या संघटना, संस्था आणि राजकीय पक्षांनी जे सहकार्य केलं, जे पाठिंबा पत्र दिलं, त्याबद्दल त्या संघटनांचे, पक्षांचे, संस्थांचे मी मनापासून आभार मानतो. आणि माझा मुद्दा खरोखरीच रास्त आहे यासाठी जे आपण माझ्या पाठीमागं पाठबळ उभा केलं, सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल, प्रिंट मीडियाच्या माध्यमातून असेल, डिजिटल मीडियामध्ये माझ्या ह्या आंदोलनासंदर्भातल्या बातम्या दिल्या असतील, त्या सर्व पत्रकार बंधू भगिनींचे मी मनापासून आभार मानतो आणि थांबतो.